हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता लेंडवे. माझ्या चॅनलला अगदी मनापासून स्वागत आहे. आजचं बाहेरचं वातावरण कसं आहे तुम्हाला दाखवते. पाऊस, पूर्ण पाऊस झाला आहे. अकरा वाजेपर्यंत ऊन होतं म्हणून कपडे बाहेर मी बाहेर मी वाळत घातली आणि घरात येऊन सई सई उठलेली म्हणून तिला झोपवाय गेली. तोपर्यंत तिला झोपवता झोपवता मीही झोपली आणि मी झोपले. पाऊस आला, कपडे वाळली झाली आणि सईनं मी झोपल्यानंतर तिनं उठून केलेला कारभार सगळं इथलं इथलं पाणी सांडून ओलं केलं, परत इकडं सांडलं, सगळे असं केलंय. चला तर तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण. बाहेरचं वातावरण कसं आहे दाखवते. एक मिनिट, खिडकी लावते, नाहीतर मी वर गेली म्हणजे अजून पाऊस यायचा. चला मग बाहेरचं वातावरण कसं आहे पाहूया. इथून आमची वर जाण्याची शिडी आहे स्लॅबवर. हो, कपडे काढून न्यायला लागते ते. इथे कपडे वाळू घातलेली सर्व भिजली. आणि तुम्ही पाहू शकता किती किती आभाळ आले, कसलं वातावरण झाले. ए पोरा, रानात कुठं चालली? हा बघा सई कुठे गेली दिसते का? आईकडे जाते म्हणली सई कुठे हाय का? तिकडे उठ चालली सई. कशी पळते बघितलं का? पकडलं तिला आईने. आणि असं वातावरण झालंय, पाहू शकता तुम्ही. वारंही सुटले, ग पाणी पाणी झाले. आणि इकडे कपडे वाळायला टाकलेली, आता सगळी वल्ली आहे ती थोडी थोडी, तर काढून. कुठे आले तू? हा आईकडे आली. कशाला आली? शडरा काय? हा शडरा काय आली तू? आली आई कशी अशी लागते आई शर्ड. हा हानते आई शर्ड.
असं वातावरण झालेलं आहे. सई आलती आईकडं, आता सईपाशी आली मी आणि आईसोबत ती बसत होती. आली मी, मला पण करमत नाही घरात म्हणून. चार वाजता जी कामं असते ते आत्ता वाजले दोन. हाय का नाही सई? सई हाय कर यो. हाय, काय करता मग? <laughs> झोपते तू? होय. आणि पाऊस सुरू झाला का अशी गडबड असते आमच्याकडे. शर्ट बांधायची, उरं बांधायची, हाय का? ए पोरे पडशील की. सई कशी मागं लागते आई आई म्हणून. त्यातलं पण टाकलं. आणि शी आलती तेव्हा तुम्ही नव्हता काय? कधी आलते? मी झोपेतच बोलली नाही. होय, काय बोलली काय माहिती. परत करला टिपू मारा. हा सई बाहेर आलती तेव्हा तुम्ही होता? एकटंच फुलं तोडून आणत होतो. नाही मी म्हणते तुम्ही हाय, मला आवाज आलता, आपा बोलले जा. मग परत ना मला वाटलं तुम्ही हाय म्हणून मी बाहेरच बसतील जाऊ दे. आता वस्तर सगळ्या गादीवरून पाणी वतलंय. फायनली पाऊस चालू झाला आणि थंडीत वल्ली कपडे मी. फायनली पाऊस चालू झाला आहे बाहेर. आता कपडे इथं वाळू घालणार. चला तर भेटू मग कपडे घा वाळल्यानंतर, वाळवून वाळू घातल्यानंतर. चला. हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता लिंडवे. माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. काल जो मी व्हिडिओ घेतलेला त्या पाऊस आल्यानंतर मी कोणताच व्हिडिओ घेतला नाही, कारण चार्जिंग कमी होतं, लाईट पण नव्हती आणि पाऊस मोठा आला होता. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी स पाच वाजता म्हणजे संध्याकाळच्या संध्या सॉरी संध्याकाळच्या नाही पाच वाजता मी शूट घेते. आज होता आज वार आहे मंगळवार, आमच्या गावचा बाजार असतो. आमच्या गावात जे जे बाजार आणले ते तुम्हाला दाखवते. तोपर्यंत इकडं मी ठेवलंय दूध तापायला, इकडं ठेवलंय चहा. चला तर मग आमच्या गावचा कोणकोणता बाजार आणलाय पाहूया. गॅस बंद करते, नाही दूध होतं जायचं. चहा शिजली.
आणि खरं सांगायचं तुम्हाला म्हटलं तरी माळव खूप महाग झाले आणि शेतकऱ्यांनी कसं माळवं घ्यायचं हे विचार करूनच घ्यावं लागतंय. खरंच खूप महाग झाले माळवं घेणं. तर इथं आणले तर इथं आणले इथं आहेत भेंडी, इकडं आहे कारली, इकडं आहे कांदं, इकडं आहे हिरव्या मिरच्या, तिथं आहे कोथिंबीर आणि इकडं आहे बटाटं. तुम्हाला बॅक कॅमेरानं दाखवते, तुम्ही सर्व माळवं बघून घ्या. सकाळी बाजार आणलेला, सकाळ धरून ए पिशवी ओतली नव्हती आणि तसंच हायच होतं. आता भरावं मावं म्हणून ओतलं इथं माळवं आणि म्हटलं थोडं शूट घ्यावं. कालचा पण व्हिडिओ अर्धाच राहिला आहे, आता शूट पूर्ण करावं, शूट घ्यावं. आणि इकडं ठेवलं आहे तवा भाकरी करण्यासाठी. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा, संध्याकाळपर्यंत काय काय होते पहा. चला तर भेटू नंतर. माळवं भरून घेते, भाकरी करते. आधी पहिला चहा पिते, माळवं भरून घेते, भाकरी करते, मग भेटू. Bye bye. आणि सई आहे ना, सई झोपले, ती झोपले आहे तोपर्यंत माझं काय काय काम होतंय ते पाहूया. चला बाय. फायनली भाकरी झालेल्या आहेत, बघू शकता. ही शेवटची भाकरी आहे म्हणून बारकी नाही माणसाला मला येणार येत नाहीत भाकरी. भाकरी दाखवत माझ्या, पाहू शकता तुम्ही भाकरी किती मोठ्या आहेत माझ्या. नाहीत तर म्हणसाल भाकरीला येत नाही. शेवटची प्रत्येक महिलाची शेवटची भाकरी छोटी म्हणजे थोडं राहते, छोटीच करते, तशी माझी छोटी झाली. चला तर फायनली भाकरी झालेली आहेत. तिकडं माळवं हायच पडले, ते आधी भरून ठेवते. आणि सई अजून काही उठली नाही, तोंड हे वगैरे काही धुतलं नाही. स्वयंपाक झाल्यानंतर तोंड हे धुते म्हण धुवावं म्हटलं. चला तर मग सई उठल्यानंतर सईचं पण धुता येते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. हो का, आहे का सई आमची उठलेली आहे आणि रडत रडत उठलेली आहे ही पोरगी आमची. चला तर भाकरी झाल्यानंतर सई उठली, आताच उठली आहे की नाही? तू झोपलेली? हां, तू सांगू ह्यांना काय केलं तर तू? हाय बोल, छान आहे माझी सई. हाय बोलते, हां बोल बोल बोल, हाय हाय की नाही? आताच उठले आहे का, डोळं पण चोळते. तुला केळ खायचं आहे? केळ कुठे दाखवू मला, घे बघू तुझ्या हातात केळ आहे का? काय आहे का ते? काय केळ आहे? तू खाणार? तू खाणार? काय चला तर मग सईला चारून व्हिडिओ कंटिन्यू करते. आता जे काम राहिलं ते तिथंच राहू द्यायचं आणि सईला चारायला लागते. आणि नंतर सईला चारल्यानंतर मग काम करायचं आहे की नाही सई? हम्म, आहे की नाही? आमच्या सईला भेंडी करायची आहे की नाही? हम्म? आहे की नाही सई? होय सई, भेंडी खायची तुला? हा, परत हातपाय तोंड धुवायचं आहे की नाही? हा हा, बाय करा, बाय करा, बाय. चला तर फायनल सर्व कामे आवरून झालीत. खोल्या ही लुटून घेतलेत. तिकडे घातलाय भात शिजू शेगडीवरती. आता तेवढं राहिलाय भाजी, आता घातलाय भात शिजू. पाहू शकता तुम्ही, सर्व लुटून हे वगैरे सगळं आवरून घेतलंय. बेडरूम हॉल आवरून घेतलाय. आता राहिले फक्त स्वतःच आवरायचं, तोंड वगैरे जायचं, विचारायचं. पाहू शकता तुम्ही. आणि अशी कपडे अटकवलेत ती, कारण पाऊस आलता म्हणून इथंच वाळू घातली आहे का. सर्व सर्व आवरून वगैरे झाले. आता बघ राहिले स्वतःच आवरायचं. चला तर मग आता सईला बोलवते, हातपाय तोंड धुते आणि बघ मग सईला तिकडे न्यायचं तिच्या आतुकडे, कारण तिला ह्या टायमाला एक होई का एक होईना येडा आणायचं लागतं. चला तर मग फिरवून आणूया तिला, हात दे हातपाय तोंड धुवून मग जाऊया. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. फायनली आमचं सर्व आवरून झालेलं आहे, आहे की नाही? आपण कुठं चाललोय? आत्तूच्या घरी, म्हणजे माझे नणंदबाई आहेत बघ चुलत सख्या, तिकडे चाललो सईला घेऊन फिरवायला. तर व्हिडिओ इथं स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर जाऊन येते तिकडून. आहे का नाही सई?
Hanya.
हम्म, तोंड धुतलं?
Bye. Turu
टीका कुठं लावला? हा, आता आम्ही चाललो आहे की नाही? वर बघ. हा, आहे की नाही?
Bye.
Bye पाद्या, भेटू नंतर म्हणू.
Biti piti.
पिट्टू पिट्टू कधी भेटू? उद्या आहे की नाही?
Hodi. Hodi.
उद्या माघारी आलो आम्ही जेवणार, मग झोपणार.
Hodi. Dola maga. Dapat.
हा, बाय बाय.